आप देख रहे हैं Sahara speed news.
Belgaum जिल्ह्यातील निपाणी शहरामध्ये मोकाट जनावरे आणि पिसाळलेल्या कुत्र्यांचा धुमाकूळ, यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील वर्षी लहान मुलांचे या कुत्र्यांनी लचके तोडले होते आणि सध्या दोन दिवसापूर्वी एक महिला व मुलाचा अशा तीन जणांचा चावा घेतला आहे. तरी सुद्धा नगरपालिका मात्र निष्क्रिय होऊन फक्त तमाशा बघत आहे. कित्येक वेळा नागरिकांनी निवेदन देऊन सुद्धा आणि अनेक प्रसारमाध्यमांनी बातमी करून सुद्धा नगरपालिकेला जाग केव्हा येणार असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये मोकाट कुत्रे व जनावरे यांच्यामुळे भीती पसरली असून त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. यामुळे शहरात वृद्ध नागरिक आणि शाळेचे विद्यार्थी असुरक्षितता अनुभवत आहेत. काही बरे वाईट झाले तर याला जबाबदार कोण? नगरपालिका प्रशासन याला जबाबदार राहणार आहे काय, असा सवाल नागरिक करीत आहेत. नगरपालिका मात्र कुंभकर्णासारखी झोपते काय, असा सवाल नागरिक आमच्या चॅनलच्या माध्यमातून करत आहेत. कोणतीही जीवितहानी घडायच्या आधी नगरपालिका जागी होऊन या मोकाट जनावरे व भटक्या पिसाळलेल्या कुत्र्यांवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा नागरिक तीव्र आंदोलन केल्याशिवाय गप्प राहणार नाहीत, असे नागरिकांनी सांगितले आहे.